यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. प्रभू परमेश्वर म्हणतो, लबानोनची बाग होण्यास, बागेचे वन गणले जाण्यास थोडासा अवधी आहे. त्या दिवशी लेखातील शब्द बहिरे ऐकतील आणि आंधळ्याचे डोळे काळोखापासून मुक्त होऊन पाहतील. नम्र जनांचा परमेश्वराच्या ठाईचा आनंद वृद्धी पावेल. लोकांतील दीनजन इस्राएलच्या पवित्र प्रभूच्या ठाई उल्हास पावतील. कारण जुलूम करणारे नाहीसे झाले आहेत, हेटाळणी करणारे संपले आहेत, वाईटाला जागणारे सर्व समूळ अछेद पावले आहेत. ते नुसत्या शब्दावरून मनुष्याला दोषी ठरवतात. वेशीवरील स्पष्ट वक्त्यांसाठी जाळे पसरतात आणि धार्मिकांना धडधडीत लबाडीने उलथून पाडतात. म्हणून अब्राहामाचा उद्धारकर्ता परमेश्वर याकोबाच्या घराण्याविषयी म्हणतो, यापुढे याकोब लज्जास्पद ठरणार नाही आणि त्याचा चेहरा फिका पडणार नाही, कारण त्याचे वंशज आपल्यामध्ये माझ्या हातून झालेले काम पाहतील, तेव्हा ते माझे नाव पवित्र मानतील, याकोबाच्या पवित्र प्रभूला पवित्र मानतील आणि इस्राएलच्या देवाचे भय बाळगतील. भ्रांत बुद्धी जनांना समज येईल आणि कुरकुर करणारे बोध घेतील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथई लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू त्याच्या गावातून पुढे जात असताना दोन आंधळे त्याच्या मागे येऊ लागले. ते मोठमोठ्याने ओरडू लागले, अहो दावीद पुत्र, आमच्यावर दया करा. येशू घरात गेला तेव्हा ते आंधळे त्याच्याकडे आले. येशूने त्यांना विचारले, तुम्हाला हवे ते मी करू शकतो अशी तुमची श्रद्धा आहे काय? होय प्रभू, त्यांनी उत्तर दिले. येशूने त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला आणि तो म्हणाला, तुमच्या श्रद्धेप्रमाणेच तुमच्या बाबतीत घडून येवो. त्याबरोबर त्यांना दृष्टी आली. मग येशूने त्यांना सक्त ताकीद दिली, हे कोणाला कळू नये म्हणून खबरदारी घ्या. पण ते तेथून निघाले आणि त्या साऱ्या प्रदेशात येशूविषयी सांगत सुटले. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.